Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. sangli Miraj road, Miraj.
भाजपचे विद्यमान खासदार sanjaykaka patil यांची आगामी sangli Lok Sabha निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
sangli Lok Sabha मतदारसंघासाठी भाजपाकडून विद्यमान खासदार sanjaykaka patil यांच्या नावाची अखेर घोषणा झाली आहे. राज्यातील 15 उमेदवारांच्या पहिल्याच यादीत sanjaykaka patil यांची वर्णी लागली आहे. त्यामुळे सांगलीचा भाजपा उमेदवार कोण याबाबतच्या उठलेल्या चर्चेला अखेर पूर्णविराम मिळाला आहे. संजय काका यांच्या नावाची घोषणा होताच सांगलीतील त्यांच्या समर्थकांनी त्यांचे पेढे बनवून अभिनंदन करीत शुभेच्छा दिल्या. यावेळी राज्यात सर्वाधिक मताधिक्याने विजयी होऊ असा विश्वासही sanjaykaka patil यांनी व्यक्त केलाय. पक्षात काही नाराज असेल तर सर्वांना सोबत घेऊन पुढे जाणार असल्याचेही sanjaykaka patil यांनी सांगितले.
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी, राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शहाजी, राज्यामध्ये मुख्यमंत्री असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, अनेक मंत्री असतील, या नेत्यांनी दाखवलेला विश्वास हा अतिशय सार्थ करून पुन्हा एकदा मिळालेली ही संधी ही येणारी 5 वर्ष निश्चितपणानं आणखी राहिलेली विकास कामं पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून, विकास गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून काम करेन. sangli Lok Sabha मतदारसंघाच्या बाबतीमध्ये मी एवढंच या निमित्तानं विनम्रपणानं आपल्याला सांगेन की आपण मागं 5 वर्षामध्ये केलेली कामं, नेत्यांनी दाखवलेला विश्वास आणि आमदार घटक मग भाजपचे आमदार असतील, शिवसेनेचे आमदार असतील आणि सगळी माणसं घटक पक्षामध्ये महायुतीमध्ये असलेले आमचे सगळे घटक पक्ष, या सगळ्यांच्या सहकार्यानं sangli Lok Sabha मतदारसंघाचं लीडिंग हे महाराष्ट्रामधल्या 1 किंवा 2 क्रमांकामध्ये असेल, एवढं लोक विश्वासानं आपल्याशी या निमित्तानं सगळी मंडळी राहतील आणि त्या पद्धतीनं काम करतील. मतदार राजा हा गेले 5 वर्ष मला पाहतोय, अतिशय संपर्क, कामं, ते पाणी योजना, रेल्वे, नॅशनल हायवे, dry port या सगळ्या गोष्टीमध्ये अतिशय मोठं काम उभा केलेलं आहे. तेव्हा लोकांनी पाहिलेलं हे सगळं काम या निमित्तानं पुन्हा लोक मोठ्या मताधिक्यानं, विक्रमी मताधिक्यानं या sangli Lok Sabha मतदारसंघामध्ये मला लीड देतील हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो.
पक्षातील बंडखोर सुद्धा तुमच्यासमोर एक आव्हान.
काय सांग त्या बाबतीत काय?
नाही, बंडखोरांच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री बोलतील, त्या बाबतीमध्ये मला अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मी त्या दृष्टिकोनातून त्यांना भेटेन. मी निश्चितपणानं या सगळ्या गोष्टी सगळ्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न करून मोठं मताधिक्य मिळावं यासाठी निश्चितपणानं काम करतोय.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.